आपण आपल्या देशासाठी शहीद झालेल्या जवानांना एक प्रकारची आदरांजली वाहण्यासाठी टू मराठा आणि कालीपाली असे हा बँड पथक आर्मीचे जे आहेत त्यांचा इथं आपण लोकांना आणि त्या शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी आणि इथं आलेल्या लोकांना की आर्मीचा बँड म्हणजे काय असतो तो पाहायला अतिशय दुर्मिळ असतो, तो पाहण्यासाठी आपण आता महिन्यातून एक दिवस म्हणजे रविवार, पुढच्या आता महिन्यापासून रविवारी आपण पुणे महानगरपालिकेच्या उद्यानामध्ये असे पुणे शहरातले आपण चार उद्यानं घेतलेली आहेत. त्यातलं बागुल उद्यान हे घेतलं मी उपमहापौर काळामध्ये माझ्या ह्या ठराव एक केला आणि त्याच्या आज सुरुवात इथे झालेली आहे की फक्त एकच आहे की म्हणजे आर्मी देखील लोक म्हणजे थेट लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांचं वाद्य किती सुंदर असतं ते आज आपल्याबरोबर आदरणीय उल्हासदादा पवार आहेत आणि त्यांचे कर्नल आर्मीचे.
शंभर वर्ष होऊन गेली, काय हरकत म्हणायला, परंतु अनेक ज्या लढाया जगात झाल्या त्यामध्ये मराठा इन्फंट्रीचं शौर्य हे अतिशय वाखाणण्यासारखं होतं. आणि आता दुर्दैवाने काय झालं की ज्या ज्यावेळी सीमेवर काही प्रश्न निर्माण होतात, शत्रू सीमेच्या शत्रू राष्ट्राशी आपलं युद्ध होतं, त्या त्यावेळी जनतेला आपल्या सैन्याच्याबद्दल एकदम प्रेम, आदर तो निर्माण होतो. ती गोष्ट खरीच आहे. परंतु युद्ध संपल्यानंतर सैन्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन किंवा सैनिक दलाकडे, आणि त्या दलामध्ये वेगवेगळे आहेत, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, इन्फंट्री आहे, तोफखाना आहे, ग्रेनेडियर्स आहेत, बरीच त्यामध्ये दालनं आहेत. आणि मग जनतेचं आणि सैन्याचं आपलं नातं तसं आपलं लांबत राहतं. आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनतेच्या मनात सैन्यांच्याबद्दलचा आदर हा युद्धापुरता नाही तर सातत्याने टिकला पाहिजे, हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.